राळेगण सिद्धीमध्ये उपोषणाला बसलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते Anna Hazare उपोषणाच्या निर्णयावर ठाम आहेत. राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan आणि केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री Dr Subhash Bhamre यांनी सोमवारी अण्णांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांचं पत्र घेऊन महाजन तर पंतप्रधान मोदींचं पत्र घेऊन भामरे अण्णांना भेटले. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अण्णांची फोनवरून चर्चा झाली. अण्णांनी आता उपोषण सोडावं अशी विनंती यावेळी त्यांना करण्यात आली. मात्र ही चर्चा निष्फळ ठरली. केंद्राकडून आलेला प्रस्ताव अण्णांनी फेटाळून लावला. उपोषणाचा निर्णय कायम असल्याचं सांगत अण्णा ग्रामसभेसाठी रवाना झाले आणि त्यांच्या उपोषणाचा आजचा आता सातवा दिवस आहे.
सरकारही पॉझिटिव्ह आहे, राज्य सरकार पॉझिटिव्ह आहे, निर्णय झालेले आहेत. मला वाटतं अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस फेब्रुवारीला या संदर्भामध्ये जी चयन समिती आहे, निवड समिती आहे, ती त्या ठिकाणी नाव देईल, नंतर ती वरच्या समितीकडे जाईल, पंतप्रधान त्यांचे अध्यक्ष आहेत आणि मला वाटतं दहा बारा तारखेपर्यंत लोकपालांची नियुक्ती त्या ठिकाणी होईल. उद्या पुन्हा आम्ही त्या ठिकाणी केंद्राशी बोलणार आहोत, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत आणि अण्णांचाही संपर्क त्यांच्याशी करून देणार आहोत. मला वाटतं उद्या हा प्रश्न मार्गी लागेल.
त्यांचे जे मुद्दे आहेत, लोकपाल असेल, लोकायुक्त असेल, कृषी मूल्य आयोगाचा विषय असेल, स्वामीनाथन आयोगाचा विषय असेल, या सगळ्यांवर चांगली चर्चा झाली. आणि मला वाटतं की उद्यापर्यंत याच्यावर निश्चितच मार्ग निघेल आणि आम्ही अण्णांचं समाधान करू शकू अशी मला स्वतःला खात्री आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींवरही चर्चा झाली. त्याच्यात आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही काय काय त्याच्यावर उपाय केलेत त्याची माहिती दिली आणि त्यांची अजून काही अपेक्षा आहेत याच्यावर आता मी ह्या सगळ्या त्यांच्या ज्या भावना आहेत मी ते केंद्रात पोचवेन आणि लवकरात लवकर याच्यात मार्ग काढण्याचा प्रयत्न करेन.
चर्चा नवीन काही नाही, जुन्या चर्चा. आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्ही प्रश्न सोडवतो, ठोस असा निर्णय नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं, जोपर्यंत ठोस निर्णय होणार नाही तोपर्यंत माझं आंदोलन थांबणार. हे मंत्री म्हटले सकारात्मक झाली, हे त्याचं कारण आहे जनतेची दिशाभूल. जनतेला वाटत आता प्रश्न सुटले आणि जे आंदोलन वाढतंय त्याला आळा बसावा, हा हेतू ठेवून बोलणं आहे. त्याचं ठोस काय, अजून काही ठोस नाही.